अरे, ये सब ढोंग है. पीसीबी के कोई अध्यक्ष है नकवी, उनसे आप ट्रॉफी नहीं लिया. हमारा सवाल है कि ये मैच नहीं होना चाहिए था ऐसे माहौल में. हमारा सवाल है, आप पाकिस्तान से क्यों खेल रहे हैं?
संजय राऊत, भारत पाक मॅचवर तुमचं राष्ट्रप्रेम चवताळून बाहेर येतं, पण जेव्हा भारतातच पाक धार्जिण्या कट्टरपंथीयांची खरी नियत दिसते तेव्हा तुम्ही मूग गिळून गप्प का बसता? गुजरातमध्ये गरब्याच्या ठिकाणी जाळपोळ होते, उत्तर प्रदेशात पोलिसांवर दगडफेक होते, अहिल्यानगरमध्येही दगडफेक होते, पोलिसांना घेराव घातला जातो, I love मोहम्मदचे पोस्टर लावून हिंदू सणाच्या काळात दहशत माजवली जाते, पण तेव्हा तुमचा आवाज थंड का होतो? याची तुम्हाला माहिती नाही की त्यावर बोलणं राजकीय फायद्याचं नाही. रोज सकाळी देशाला ज्ञान वाटणारे संजय राऊत मोहम्मद प्रेमाच्या नावाखाली पेटलेल्या हिंसेवर गप्प आहेत. संजय राऊत, पाकिस्तानच्या खेळावर बोलणं सोपं आहे, पण भारतातल्या पाकिस्तानी मानसिकतेवर बोलण्याची हिंमत ठेवा. हिंदूंच्या सणांना टार्गेट करणं हा संघटित डाव आहे आणि तुम्ही यावर गप्प आहात. तुमच्या या मौनाचं गुपित जनतेला मात्र ठाऊक आहे. वेळ येईल तेव्हा या कावेबाजपणाला उत्तर नक्की मिळेल.